गणेश माने यांचे खंडाळा तहसीलदार कार्यालयासमोरील आमरण उपोषण लेखी आश्वासनानंतर स्थगित. खेडबुद्रुक काठेवाडी येथील गणेश माने यांचे 23 जून रोजी खंडाळा तहसील कार्यालयासमोर मेंढ्या घेऊन उपोषणास बसले होते. गणेश माने यांच्या वडिलांच्या नावासारखे दोन व्यक्ती गावात राहतात. दुसऱ्याने सोसायटीचे काढलेले कर्ज गणेश माने यांच्याकडून वसुली केल्यानं या कुटुंबावर अन्याय झाला होता. त्यामुळे त्यांचे दोन वेळा खंडाळा येथे उपोषण झाले. अखेर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खंडाळा व खंडाळा पोलीस स्टेशनच्या वतीने लेखी पत्र दिल्यानं उपोषण स्थगित करण्यात आलं. उपोषणस्थळी बैल मेंढ्या आणल्यामुळे तहसीलदार कार्यालय परिसरात आगळे वेगळे उपोषण पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती.
माझं नाव गणेश सदाशिव माने, खेडबुद्रुक तालुका जिल्हा सातारा.
खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
मी राहणार खेड काटेवाडीत. खेडच्या सोसायटीच्या संदर्भातनं मी 2 तारखेला उपोषणाला बसलो होतो. तर त्याकरता मला इथनं बोलावण्या देऊन पाठवलं माघारी. आज मी खेडबुद्रुक काटेवाडी इथनं चालत आल्याच्या कारणास मी उपोषणाला इथं आज 2023 तारखेचा आज सोमवार उपोषणाला इथं हजेरी लावली. त्या अर्थी मला न्याय मिळावा. मी चालत खेडपासनं इथं मेंढरं आणि बैल घेऊन चालत आलेलो आहे. माझ्या वेदना ह्या सरकारनं जाणाव्या, त्या सोसायटीनं एका नावाच्या दोन व्यक्ती असतात, हे कर्ज त्या दुसऱ्या व्यक्तीचं असून माझ्याकडून वसूल करून घेतल्यास मला काही आतापर्यंत काही न्याय मिळाला आणि त्यासाठी मी आज इथं 23 तारखेला उपोषणाला आलेलो आहे. अशा संदर्भातनं मी शासनाला एक कळकळीची विनंती म्हणजे माझ्या खरंच कुटुंबावर माझ्यावर अन्याय झाला आहे. ह्या माझ्या वेदना ह्या सरकारनं शासकीय अधिकाऱ्यांना मला न्याय द्यावा असं माझं इथं उपोषणाला मी इथं जोपर्यंत न्याय मिळत नाही आज तोपर्यंत मी इथनं हलणार नाही. माझी बैल मेंढरं उपाशी मेली तरी चालते, माझा जीव गेला तरी चालतंय. आज नाही न्याय मिळाला तरी मी मंत्रालयात जाऊन तिथं आत्महत्या कुटुंबासह करण्याचा प्रयत्न करणार नाही. आज मला न्याय मिळाला तर अशा मी एवढ्या माझ्या अन्याय झाला आहे की मला अक्षरशः वेदना माझ्या सहन व्हायनात, मला एवढ्यापर्यंत माझ्यावर अन्याय झाला आहे. मला न्याय मिळावा त्यासाठी मी आज इथं उपोषणाला आलेलो आहे. मला न्याय जसं मिळत तर मी पुढील 15 ऑगस्टला मंत्रालयामध्ये जाऊन मी सगळं कुटुंबास घेऊन मी तिथं आत्मदहन करणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.